नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील सावळ्याची जणू सावली मालिकेने कमी कालावधीत रसिकांच्या मनात घर केलं आहे. आता मालिकेत सावली आणि सारंग यांच्यातील जवळीक वाढताना दिसते. सावली तिचे सत्य समोर येईल म्हणून सारंगपासून दूर जाताना दिसत आहे. मात्र त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी अमृतावहिनी प्रयत्न करताना दिसत आहे. त्यामुळे अमृतावहिनीच्या भूमिकेलाही प्रेक्षकांची खूप पसंती मिळत आहे. ही भूमिका साकारली अभिनेत्री मानसी नाईकने. असेल की मानसीने अभिनेता अक्षर कोठारीसोबत पहिलं लग्न केलं होतं. मात्र ते विभक्त झाले. त्यानंतर अभिनेत्रीने दुसरं लग्न केले. अभिनेत्री मानसी नाईक मराठी टेलिव्हिजन जगातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. तिने लोकप्रिय अभिनेता अक्षर कोठारीसोबत पहिल्यांदा लग्न केलं होतं. खरे तर मालिकेत काम करत असताना अक्षर मानसीच्या प्रेमात पडला होता. त्यानंतर त्यांनी लग्नगाठ बांधली, पण लग्नाच्या अवघ्या 4 वर्षानंतर त्यांचा घटस्फोट झाला. 2019 हे वर्ष माझ्यासाठी खूप कठीण गेलं, अशा भावना अक्षर कोठारीने सोशल मीडियावर व्यक्त केल्या होत्या. घटस्फोटानंतर मानसी नाईकने ध्रुवेश कापुरियासोबत दुसऱ्यांदा संसार थाटला. मात्र अक्षर कोठारी अद्याप सिंगल आहे. मानसी नाईकने गणपती बाप्पा मोरया, चाहूल 2, शाब्बास सुनबाई अशा मालिकांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारले आहेत. सावळ्याची जणू सावली मालिकेत ती सहाय्यक भूमिकेत दिसत असली तरी तिची ही भूमिका सकारात्मक असल्यामुळे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे.